तुकोबाराय म्हणतात, परमात्मा जरी दोन प्रकारचा असला तरी मला मात्र चाड कशाची आहे? सगुणाचं वर्णन करण्याची आहे. म्हणून आज तुकोबाराय सगुणाचं वर्णन करताय. ऐका, भक्तीचे दोन प्रकार आहेत. एक ज्ञाननिष्ठ भक्ती आणि एक अज्ञाननिष्ठ भक्ती. भक्तीचे हे दोन प्रकार आहेत. महाराज, संतांनी भक्ती केली, आपणही तीच भक्ती करतो, मग फलामध्ये अंतर का? याचं उत्तर एवढंच आहे, आपली अज्ञानातली भक्ती आहे आणि संतांची ज्ञानातली भक्ती आहे. ज्ञान गिळून गावा गोविंद गा, हे ज्ञानोबरायाची ज्ञानोत्तर भक्ती आहे. ऐसा बोधजी केवळू बहुनी असे निखळू, त्याही वरी भजन शिळू माझ्या ठाई. बोध रूपता सिद्ध झाल्याच्या नंतरही जी भक्ती होते त्या भक्तीला ज्ञानोत्तर भक्ती म्हणतात. आणि ऐका, ज्ञानोत्तर भक्तीमध्ये प्रेम असतंय. त्या भक्ताच्या अंतःकरणामध्ये फक्त प्रेम आहे. आणि जी अज्ञानातली भक्ती करणारा जो भक्त आहे त्याच्या अंतःकरणामध्ये प्रेम नाही. मी म्हणत नाही, तुकोबाराय सांगतो. अज्ञानाची भक्ती इच्छिती संपत्ती, तयाची चित्ती देव कैचा. त्याच्या चित्तामध्ये देव कसला आलाय? तुकोबाराय म्हणतात, त्याच्या चित्तात तर संपत्ती अंतःकरणामध्ये जगातल्या कामना आहेत, कामिक, त्यामुळे त्याच्या अंतःकरणामध्ये देव नाही, तुकोबाराय म्हणतात. कसली महाराज आपली भक्ती आहे मला सांगा ना, आपलंच बरोबर नाहीये.
अंतर.